नमस्कार, मी ऐश्वर्या आटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आजपासून ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यास सुरुवात करण्यात आली आहे. दरम्यान, या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रांमध्ये डोमेसाईल प्रमाणपत्र असण्याची जाचक अट रद्द करा, अशी मागणी शिवसेनेचे प्रवक्ते योगेश केदार यांनी सरकारकडे केली आहे. दुधाच्या दरावरून राजू शेट्टींचा राज्य सरकारला इशारा. इंदू मिलसाठी दोनशे कोटींच्या निधी तरतुदीची घोषणा सरकारने केली. प्रत्यक्षात मात्र इंदू मिलच्या कामासाठी एकही रुपया सरकारने खर्च केला नाही, विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. प्रसाद लाड यांच्यासारखे बाटके लोक हिंदुत्व शिकवतात, दानवेंची टीका. अंबादास दानवे यांना निलंबित करा, प्रसाद लाड यांचं पायऱ्यांवर आंदोलन. भुशी डॅम परिसरातील चहा, भजी, कणीस विक्रेत्यांचे अतिक्रमण हटवले. नवीन कलाकारांच्या फौजेत कसलेल्या अभिनेत्रीची दमदार भूमिका, विषय हार्ड सिनेमातून पर्ण पेठे येणार प्रेक्षकांच्या भेटीला.